आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
14 वर्ष जो लढा वन्यजीव जंगल वाचवण्यासाठी लढला त्याला अखेर यश मिळालं आहे. वन्यजीव व वनसंपदेच्या रक्षण व जतनासाठी सावंतवाडी दोडामार्ग हरित पट्ट्याला पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र इको सेन्सिटिव्ह घोषित करण्याचा महत्त्वाचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने केंद्र व राज्य सरकारला दिला आहे. आमच्या लढ्याला शेवटी यश मिळालं असून सिंधुदुर्गसाठी हा मोठा विजय आहे, असं मत वनशक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष स्टॅलिन दयानंद यांनी व्यक्त केले. सावंतवाडी येथील आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. स्टॅलिन डी म्हणाले, कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वन्यजीव व वनसंपदेच्या रक्षण व जतनासाठी महत्त्वाच्या असलेल्या सावंतवाडी दोडामार्ग हरित पट्ट्याला पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील क्षेत्र घोषित करण्याचा महत्त्वाचा आदेश मुंबई उच्च न्यायालयाने केंद्र व राज्य सरकारला दिला आहे. याबाबत अंतिम अधिसूचना जारी करण्याबाबत विशिष्ट कालावधी घालून देतानाच तोपर्यंत झाडे तोडणे, कापण्यावर बंदी कायम राहणार असल्याचे, तसेच बंदीचे पालन होण्याची जबाबदारी सिंधुदुर्ग जिल्हाधिकारी, वन उपसंरक्षक व सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षकांवर असल्याचेही न्यायालयाने आदेशात स्पष्ट केले आहे. पर्यावरणप्रेमी डॉक्टर जयेंद्र परुळेकर म्हणाले, 14 वर्षांची ग्रामस्थांची लढाई यशस्वी झाली आहे. न्यायालयात ऐतिहासिक विजय त्याला मिळाला आहे. माधव गाडगीळ अहवालात ग्रामस्थांनी मांडलेल्या सर्व गोष्टी होत्या, परंतु त्यानंतरचा अहवाल 500 मीटरवरून करण्यात आला. या अहवालात अख्खं दोडामार्ग वगळलं गेलं. जिथे वनश्री आहे तेच वगळून टाकलं. मात्र उच्च न्यायालयाने सावंतवाडी दोडामार्गमधील 25 गावं इको सेन्सिटिव्ह जाहीर करण्यास सांगितली आहेत. वनसंज्ञा लागली म्हणजे काहीच होणार नाही ही फसवणूक आहे. इको टुरिझमवर हा पट्टा श्रीमंत होईल. निसर्गाला जपून विकास होईल. हरित प्रकल्पाला आमचा पाठिंबा राहील. प्रदूषणकारी प्रकल्प आम्हाला नकोत, असं डॉक्टर परुळेकर म्हणाले. तर पाचगणी महाबळेश्वरला वाघ नाहीत, पण आपल्या पट्ट्यात पट्टेरी वाघ आहेत. या वाघांसोबत आम्ही राहतो. त्यांच्यासह पर्यटन करण्याची संधी न्यायालयानं आम्हाला दिली आहे. पर्यावरण, जंगल वाचवून तरुण पिढीने कोकणचा कॅलिफोर्निया करावा, त्याची पहिली सुरुवात झाली आहे. विनाशकारी प्रकल्पांना थारा देऊ नये, शाश्वत विकास साधावा, असे आवाहन संदीप सावंत यांनी केले आहे. याप्रसंगी वनशक्ती फाउंडेशनचे अध्यक्ष स्टॅलिन दयानंद, पर्यावरणप्रेमी डॉक्टर जयेंद्र परुळेकर, संदीप सावंत, डॉक्टर सतीश लळित, नंदकुमार पवार आदींसह दोडामार्ग, सावंतवाडी भागातील शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
परिषद याचसाठी घेतले गेलं की 14 वर्ष जो लढा आम्ही उभारलात आणि जे लोकांनी सहकार्य केलं, मीडियाने सहकार्य केलं वन्यजीव वाचवण्यासाठी, जंगल वाचवण्यासाठी, ह्याला कुठेतरी आज यश मिळालं. न्यायालयाने डायरेक्ट हस्तक्षेप करून सांगितलेलं आहे की हे जागा जी आहे सावंतवाडी दोडामार्ग हा पट्टा अतिशय संवेदनशील आहे, ह्याचं रक्षण करणं गरजेचं आहे आणि संवर्धन करणं गरजेचं आहे. तर या लढ्यामध्ये जे काय आम्हाला अनुभव मिळाला की बरंच आम्हाला चॅलेंजेस फेस करावं लागलं गव्हर्मेंटकडनं, फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं आणि इतर संस्थांकडनं पण. पण शेवटी या लढ्याला कुठेतरी यश मिळालं आणि हा एक कोकणासाठी, हा म्हणजे हा सिंधुदुर्गसाठी एक मोठा विजय मी असं समजणार. आणि हा पर्यटन क्षेत्र जो आहे, पर्यटन जिल्हा म्हणून जो घोषित केला गेला होता, ह्याचा खरा अर्थात त्याचं स्वरूप आता पुढे होणार ही आमचं अपेक्षा आहे.
बरोबर आपण amboli टू मांगेलीचा हा जो PIL घातलेला आहे होता 2009मध्ये, त्याला आपल्याला यश मिळालं. साधारणपणे 30 रेव्हेन्यू विलेज आज आपली वाचलीत मायनिंगपासून. तर आपला मुद्दा हा आहे की वाघच नव्हे, वाघ तर शेड्यूल 1 म्हणजे जनावर आहे, वाघापासून 32 प्रकारचे मॅमल्स जिथे राहतात त्या वाघांच्या बरोबर आम्ही राहतो, पट्टेरी वाघांबरोबर. आणि अशा प्रकारचं पर्यटन क्वचितच ठिकाणी आपल्या देशामध्ये आहे. ते पर्यटन आज आपल्या ह्या भागामध्ये आता इथून पुढे होईल. पाचगणी महाबळेश्वरला वाघ नाही आहे, पण आपल्या भागामध्ये पट्टेरी वाघ आहे आणि पट्टेरी वाघाच्या सानिध्यामध्ये आपल्याला पर्यटन करायची संधी माननीय उच्च न्यायालयाने आणि वनशक्तीने जे केलेलं गेले 11-12 वर्षाचं सतत काम आहे, त्यामुळे आपल्याला संधी ती मिळालेली आहे. आता इथून पुढे तरुण पिढीला आमचं विनंती आहे की तुम्ही जे टुरिझम कराल ते पर्यावरण, वन्यजीव, जंगल हे वाचून आपल्याला जे पर्यटन, बाकीचे उद्योग, हरित उद्योग, फलप्रक्रिया उद्योग हे सगळं आणून ह्या कोकणचा जो खरा कॅलिफोर्निया करायचा होता, आपलं स्वप्न होतं कोकणचा कॅलिफोर्निया करायचा, त्याची ही पहिली सुरुवात आहे. त्यामुळे ह्या 30 गावांच्या माध्यमातून ही मुहूर्तमेढ आज पाटेकरांच्या समोर आपण घातली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला कोकणचा विकास करायचा आहे. मायनिंग, थर्मल प्रोजेक्ट, पॉवर, मोठमोठे रस्ते, मोठमोठे प्रकल्प आणून करायचा नाही, तर आपलं जे वाघ आणि आपलं जे वन्यजीवन आहे आणि आपली बायोडायव्हर्सिटी राखून त्यातून आपल्याला पर्यटनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या हरित उद्योगातून आपल्या जिल्ह्याचा विकास साधायचा आहे, त्याची ही सुरुवात आहे. त्यामुळे युवा पिढीने याच्यात प्रेरणा घेऊन युवा पिढीने उभं राहावं आणि आपला विकास जसा पाचगणी, महाबळेश्वर म्हणा, कुलू मनालीला झाला आहे म्हणा, अन्य ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी उत्तराखंडमध्ये आहे, हिमाचल प्रदेशमध्ये आहे, तशा प्रकारचा शाश्वत विकास आता साधायची वेळ तरुणांची आलेली आहे, ती त्यांनी तरुणांनी संधी घ्यावी अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो.
पहिली प्रतिक्रिया तर अशी आहे की गेले 14 वर्ष असनी येथील संदीप सावंत आणि इथे उपस्थित असलेले हे बघा ग्रामस्थ, असे कोणी एकालाही गाडी पाठवून बोलवलेलं नाही आहे, हे जिव्हाळ्याने आलेले आहेत, कारण त्यांचं त्यांच्या गावावर या कोकण पट्ट्यावर प्रेम आहे. सावंतवाडी दोडामार्ग आणि नुसतं सावंतवाडी दोडामार्ग नाही, कुडाळ, कणकवली, आमच्या पूर्ण जिल्ह्यावर प्रेम करणारे ग्रामस्थ आहेत. ते इथे आले आणि हाच खरा आवाज आहे की गेले 14 वर्ष जी लढाई चालू होती न्यायालयामध्ये, त्याला फार मोठा ऐतिहासिक विजय मिळाला की इथे अनेक अहवाल झाले. माननीय डॉक्टर माधव गाडगीळ सर असतील, त्यानंतर माधव गाडगीळ सरांनी विस्तृतपणे WGEEP अहवालात सगळं लिहिलेलं आहे जे इथल्या ग्रामस्थांनी सांगितलं ते. पण त्यानंतर पुन्हा एक अहवाल मुद्दामून ठेवण्यात आला जो 500 मीटरवरनं करण्यात आला, सॅटेलाइटवरून, खाली कोणीच उतरलं नाही. कस्तुरीरंगन साहेब मोठे शास्त्रज्ञ, इस्रोचे अध्यक्ष होते, पण त्यांचा आणि पर्यावरणाचा आणि एन्व्हायरमेंटचा काही संबंध नाही हो. आणि त्यांनी अख्खं दोडामार्गच वगळलं. म्हणजे हा एक मोठा विनोद होता, जिथे एवढी घनदाट वनश्री आहे ते वगळून टाकलं. पण माननीय उच्च न्यायालयाने वनशक्ती आणि स्टॅलिन दयानंद यांच्या अथक प्रयत्नांमुळे आज माननीय उच्च न्यायालयाने हे 22 मार्चला उद्धृत केलं की होय, हा सावंतवाडी दोडामार्ग अतिशय महत्त्वाचा वाईल्ड लाईफ कॉरिडॉर आहे आणि यातली ही 25 गावं पुढच्या 4 महिन्यात 120 दिवसांचा हे दिलाय पिरियड, याच्यात तुम्ही लगेच पावलं उचला आणि इको सेन्सिटिव्ह जाहीर करा, ESA. आता प्रश्न असा येतो की ESA जाहीर केलं म्हणजे वन खातं लागलं, वनसंज्ञा, मग इथे काहीच होणार नाही. पूर्णपणे ही फसवणूक आहे. इको सेन्सिटिव्ह एरिया जाहीर झाल्यावर ही 25च नव्हे, हा पूर्ण पट्टा श्रीमंत होईल. कुठल्या बळावर? इको टुरिझमवर. कुठल्या बळावर? इथे वाघ बघायला, वन्य पशु बघायला अनेक पर्यटक राज्यातले, देशातले येतील. ज्या रीतीने जिम कॉर्बेटपासून, ताडोबापासून अनेक ठिकाणी पर्यटक आपण जातो, तसेच आमच्या भागात येतील आणि हा विकास निसर्गाला जपून होईल. त्याचबरोबर अनेक हरित प्रकल्प, आम्ही विकासाला पाठिंबा देणारे लोक आहोत, पण मूर्ख नाही. आम्हाला कुठली refinery, thermal power project, mining हे प्रदूषणकारी प्रकल्प इथे नको. मग आम्हाला काय पाहिजे? तर आम्हाला चांगल्या रीतीने पर्यटन पाहिजे. आम्हाला इथल्या निसर्गाला जपून जे जे शक्य आहे हरित प्रकल्प आहेत, अनेक ग्रीन प्रोजेक्ट्स आहेत, आणा, आम्ही मुख्य हस्ते स्वागत करतो. याच कोकणी जनतेने 15, 20, 25 वर्षापूर्वी प्राध्यापक मधु दंडवते सरांच्या रेल्वे मंत्रालयाच्या अधिक जी रेल्वे आली तेव्हा मोकळ्या सढळ हस्ते जमिनी दिल्या हो.
तेव्हा कोकणी माणूस कधी विकास विरोधी नाही ठरला, कारण त्याला हे कळलेलं इथून रेल्वे जाणार, त्याचा आम्हाला किती फायदा होतो काय हा वेगळा चर्चेचा मुद्दा आहे. पण आमच्या या पट्ट्यातले वन्य पशु वाचवता वाचवता आम्हाला हा खरा निसर्ग वाचवायचा आहे, कारण आम्हाला आमच्या बांद्यात चिपळूण महाडसारखी परिस्थिती पुढच्या पावसाळ्यात कधी होऊ नये ही आमची सदिच्छा आहे. धन्यवाद.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.